A1 Swapna's किचनमध्ये आज आपण पाहूया जाळीदार इडली. नमस्कार, मी स्वप्ना, A1 Swapna's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. हिवाळ्यात जाळीदार इडली कशी बनवायची याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हिवाळ्यामध्ये गरमागरम इडली आणि त्यासोबत हिरवी चटणी किंवा सांबारसोबत इडली एकदम मस्त भन्नाट असा नाश्ता तयार होतो. इडली मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होण्यासाठी टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची इडली खूप छान अशी तयार होईल. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल इडलीला किती छान जाळी आली आहे. तर असे छान जाळीदार इडलीसाठी कोणत्या टिप्स वापरल्या आहेत, चला तर पाहूया. हिवाळ्यामध्ये जाळीदार इडली बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे घेतले आहे 3 वाटी तांदूळ. तांदूळ तुम्ही प्रॉपर इडलीचा घेऊ शकता किंवा घरातील जो रोजचा वापरायचा तांदूळ असतो तो घेतला तरी चालेल किंवा राशनचे तांदूळसुद्धा तुम्ही घेऊ शकता. 3 वाटी तांदळासाठी इथे 1 वाटी मी पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे. 1 वाटी डाळ यामध्ये टाकून तांदूळ आणि डाळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. पाणी निथळ होईपर्यंत तांदूळ छान स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे आपली इडली छान पांढरी शुभ्र तयार होते. आणि इडली फुलण्यासाठी मी इथे घेतले आहे 8 ते 10 मेथीचे दाणे आणि अर्धी वाटी पोहे. मेथीचे दाणे यामध्ये नक्की घालायचे. आपली इडली जाळीदार होण्यासाठी मेथी दाणे खूप आवश्यक आहे. मेथीच्या दाण्यामुळेच आपली इडली ही जास्तीत जास्त करून मऊ आणि जाळीदार होते, यासाठी मेथीचे दाणे नक्की घालायचे. आता 5 ते 6 पाण्याने मी चांगले स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि हे आता मी भिजायसाठी ठेवून देते. जवळजवळ 8 ते 10 तास मी डाळ तांदूळ छान भिजवून घेतलेत. आपले डाळ तांदूळ इथे छान भिजून तयार आहेत. डाळ आणि तांदूळ खूप छान फुललेले आहे. आता याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. यासाठी मी मिक्सर जारमध्ये डाळ तांदूळ काढून घेते आणि बारीक करण्यासाठी जे पातेल्यात पाणी आहे तेच याचाच वापर आपण डाळ तांदूळ बारीक करण्यासाठी घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये आमलाचं प्रमाण असतं आणि त्यामुळे आपली इडली छान फुलते. त्यामुळे हे पाणी फेकायचे नाही, याच पाण्याचा वापर आपल्याला इडली बारीक करण्यासाठी करायचा आहे. आता मिक्सर जारमध्ये मी याच्यातलेच थोडे पाणी टाकून घेतले आणि छान स्मूद असं बॅटर तयार करून घेतलं आहे. आता जवळजवळ 5 ते 6 तासासाठी हे बॅटर मी कुकरमध्ये पॅक करून ठेवणार आहे, म्हणजे आपलं पीठ हे छान फुलून वर येईल. यासाठी मी पॅक कुकरमध्ये ठेवलं. आता 5 ते 6 तासानंतर उघडून पाहूया आपलं बॅटर किती फुलून वर आलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल बॅटर वरती फुलून खाली सांडलेलं आहे. आता हे इडलीचे बॅटर मी दुसऱ्या एका मोठ्या पातेल्यात काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला याच्यात मीठ टाकून व्यवस्थित ते बॅटर फेटता येईल. इडली बनवण्याच्या आधी बॅटरमध्ये मीठ टाकून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने जवळजवळ 5 ते 10 मिनटं बॅटर छान फेटून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये हवा आत भरली जाते आणि बॅटर मोकळे होते, हलके होते आणि त्यामुळे इडली फुलण्यास फुगण्यास मदत होते. त्यामुळे हे बॅटर अशा प्रकारे नक्की फेटून घ्यायचं इडली करण्याच्या आधी. जवळजवळ 5-10 मिनटं मी ते बॅटर फेटून घेतले आहे आणि इथे मी इडलीच्या प्लेट्स घेतल्या आहेत, त्याला मी ऑलरेडी तेल लावून घेतले होते. आता इडलीचे बॅटर छान मी फेटून घेतले आहे मीठ टाकून आणि आता हे बॅटर मी या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेते. इथे मी इडलीच्या 2 प्लेट्स घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये मावेल इतके त्यानुसार बॅटर टाकून घेतलं आहे. एक प्लेट आता इथे म्हणजे तयार झाली आहे, दुसऱ्या पण प्लेटमध्ये मी असेच इडलीचे बॅटर टाकून घेणार आहे. इडली वाफायच्या आधी मी स्टीमर 10 मिनटं गरम करून घेतले आहे, म्हणजे इडलीसाठी एक परफेक्ट असे तापमान इथे तयार होते. प्रीहीट कधीही इडली बनवण्याच्या आधी नक्की करायचे, म्हणजे इडलीसाठी योग्य ते तापमान असे तयार होते आणि इडली छान मऊसूत, मोकळी आणि जाळीदार होते. यासाठी मी आधी स्टीमर गरम करून घेतले. आता त्याच्यात थोडे पाणी टाकून मी एक जाळी त्याच्याखाली ठेवली आहे आणि त्यावर प्लेट्स आता ठेवून घेणार आहे. दोन्ही प्लेट्स आता याच्यामध्ये ठेवून घ्यायच्या आणि झाकण लावून इडली 10 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. इडली शिजवण्यासाठी 10 मिनिटाचे हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. खूप जास्त ओव्हर कुक पण इडली करायची नाही. ओव्हर कुक केल्याने इडली तुमची कडक होऊ शकते किंवा चिवट होऊ शकते. याच्यामुळे इडलीसाठी शिजण्याचे प्रमाण हे 10 मिनिटाचे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता स्टीमरमध्ये मी इडली लावून दिली आहे आणि 10 मिनिटासाठी इडली वाफवून घेणार आहे. आता जवळजवळ 10 मिनटं होत आले आहेत, इडली आपली तयार होत आली आहे. आता मी झाकण काढून गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि झाकण काढून इडली कशी शिजली आहे ते पाहणार आहे. यासाठी मी आता झाकण काढून घेते. पाहूयात आपली इडली कशी तयार झाली आहे ते. वाव, इडलीला खूपच छान दुधासारखा पांढरा शुभ्र असा रंग आला आहे आणि खूप छान जाळीदार अशी इडली आपली इथे तयार झालेली आहे. आता ही इडली आधी 10 मिनटं गार करून घेऊया आणि गार झाल्यानंतर मी एका चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने इडली तुम्ही काढून घेऊ शकता. इथे मी चाकूनी इडली काढून घेतली आहे. चाकूनी सहजच एकदम पटकन इडली मोकळी तयार होते. आणि पहा इडलीला किती जाळी आली आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. खूप छान पांढरी शुभ्र आणि जाळीदार अशी इडली आपली इथे तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन करायला विसरू नका. खूप छान मऊ जाळीदार इडली आपली ते तयार झाली आहे. चला तर मिळूया अशीच एक नवी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा आणि पाहत रहा A1 Swapna's kitchen.